शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
आणि आता मी चाललोय ब्रेकफास्ट करायला. सुनील, नवलेश, ओवी खाली ब्रेकफास्ट करायला पोहोचलेले आहेत.
पोहोचलेली आहेत ऑलरेडी.
आणि मंडळी आज आम्ही दोघं होणार आहे सेपरेट. ही जाणार आहे शूटिंगला आणि ओवी कंटाळेल पूर्ण दिवस, म्हणून मग मी ओवीला घेऊन जातो एखाद्या मॉलमध्ये. सुट्टी चालू आहे ना तिची, मग सुट्टीच चालू आहे जरा.
फिरवायला. सुट्टी बाबा, पोरीची सुट्टी आहे, त्याच्यामुळे वो उसका हक आहे.
जरा आम्ही फिरतो. तू, सुनील, नवलेश जाऊन तुम्ही करा शूटिंग आणि संध्याकाळी आपण भेटूया मग परत, बरोबर.
चालेल.
आता तुम्हाला ब्रेकफास्ट दाखवतो आपल्या हॉटेलमध्ये ब्रेकफास्टमध्ये काय आहे आज. आणि आम्ही दरवेळेला इथे स्टे करतो मुंबई नाक्यावर. लोकेशन चांगलं आहे. तर हे आहे रेस्टॉरंट. घेतला का? तुझ्या आवडीचं काय मिळालं का?
चालू केला, चालू केला.
मेदूवडा, इडली. इडली आहे. नवलेश तुला काय मिळालं?
आता बघतो मी काय आहे.
हे खातो असं चणे?
चणे आहे बघा.
हा हा, तुला गावची आठवण येईल.
टाईट.
तुमच्या ते खातात ना नाश्त्यामध्ये चणे खातात ना?
हो हो हो, खातात ना
खातात का खरोखर? चणे आणि काय
चण्याने गोड, म्हणजे कच्चा असं हे केलं ना, हा मस्त लागतं तो.
भिजलेला? हा, अच्छा, मूग आणि चणे. वा. अजून काय सुनील? सांबार, इडली, पुरी.
पुरी आहे का?
हा, आणि भाजी, पुरी भाजी आहे,
हो, मस्त आहे.
पोहा आहे,
पोहा ये सब आवडत नाही इसको.
राईस, तांदळाची खीर आहे. आणि ह्या माणसाला फक्त साऊथ इंडियन असला तर तो राहू शकतो. वर्षभर खाऊ शकतो तू रोज? अरे वा.
बघता तुमचा ब्लॉग.
हा, thank you. <laughs> चलो, काय काय घेतलंय ओवीनी?
तो काय करू मग?
ब्रेड जाम
मैं सब मेनू लिया थोड़ा थोड़ा,
सब.
सब टेस्ट करना चाहिए कि नहीं?
ए नवलेश, माहिती आहे आम्ही कुठे चाललो?
कुठे?
मॉलमध्ये.
ओए, ऐसा करेंगे,
हा,
स्माईल तर बघ तुझी.
तुम्ही जा तुमच्या कामाला, आम्ही मॉलमध्ये चाललो.
ऐसा करेंगे भी हमारे साथ.
ती कंटाळेल ना पूर्ण दिवस. उद्या सकाळी.
उद्या सकाळी हो जाणार आहे.
हा,
असं लाव का होईल का टक्के
पाणी स्वच्छ नाही, पाणी स्वच्छ नाही आहे,
ये देखो, ऐसे में जाएंगे
स्वच्छ नाही आहे पाणी. हात लावून बघ ओवी, हात लावून बघ किती थंड आहे.
थंडा से
स्विमिंग पूल कॅन्सल, दिल्ली सारखा.
नाही, त्यांना बोल ना उद्या साफ करायला.
हा उद्या. ओके, तेच ना, थंडी आहे ना.
थंडीमध्ये कोण जात नसेल ना म्हणून.
चल
आईचा फोन आलाय.
चला.
चला, आईचा फोन आहे, बघ काय बोलते.
हॅलो आई,
निघालो.
पाण्याच्या मशीन तुला वरच्या की खालच्या?
काय झालं?
पाण्याच्या मशीन खाली पडलं.
कुठला?
वरची की खालची का आई? वरची चुपा सकट खाली पडली.
ओके ठीक आहे.
ठीक आहे.
चावी चावी घे ना. घेतली? चलो चला आपण दोघं.
तू मशीन
आपण पण निघायचं. चल बाबा, आपण पण आताच निघूया की रूम मध्ये परत जायचं?
हा, आता आपण रूम मध्ये परत जाऊन रिक्षा करू किंवा टॅक्सी करू. चल
रूम मध्ये परत का?
चल. अरे मी आंघोळ नाही केली अजूनपर्यंत. नाश्ता बंद होईल म्हणून धावत धावत आलो माहितीये.
ओवी केली आहे ना?
हा ड्रायव्हर रंजिता का हसतोय?
दिवस आहे, काय टेन्शन नाही आहे.
अच्छा, दिवसा टेन्शन नाही.
असतोय मॅडम. रात्र असतं तर म्हणला चला रिक्षाला जाऊ.
कुठे गेली रे? बस या मॅडम, बसा. सीट सीट बेल्ट लाव आणि आरामात चालव. हा, कोई टेन्शन नाही अपने को.
करते मला सॅमसंग.
चला चालू कर गाडी.
नवलेश मामाने मला चॅलेंज दिलाय.
कसला?
पहिले मी दिले ना की माझा गेम मध्ये रेकॉर्ड तोडून दाखव.
हा.
माझं 34 होता, तर नवलेश मामाने 38 केला. आता मला 38 record तोडावा लागेल.
ओ my God, किती मोठं काम आहे तुला, बापरे.
एवढी लांबी मग शेपटी होऊन जाते लास्टला.
हा ना, स्नेकचा गेम. ए सा रुद्र सा, आरामात.
डायरेक्शन.
ओके, आराम से बेल्ट लगा दो, चक दे फट्टे. चला संध्याकाळी भेटूया. लावला का सीट बेल्ट? लाव, सीट बेल्ट लाव. सुनील तू पण लाव. ओके, ऑल the best. काम निपटा के आ जाओ. बाय. जाऊ दे, बाय बाय. चला आपण रूम मध्ये जाऊया. चल, हे आहे आमचं हॉटेल. इथे समोर आहे मुंबई नाका. Good morning, good morning भाभी.
आम्ही ओलामध्ये येणार होतो, पण मला रिक्षा आवडते. ही बघ रिक्षा आली.
रिक्षात जायचंय, चल बस बसू.
हा, आम्हाला बाबा ओलामध्ये घेऊन जाणार होते, पण I love रिक्षा.
काय चला.
बाबा ओलामध्ये घेऊन जाणार होते, पण मला रिक्षा आवडते.
हा अच्छा, मग रिक्षामध्ये जाऊया.
हा, रिक्षामध्ये मस्त हवा येते,
अच्छा, हवा पाहिजे तुला? मग चालत का नाही गेलो आपण? अजून चांगली हवा आली असती ना.
पण रिक्षा फास्ट जाते की जास्त हवा येते.
हो.
चालत तर आपण असं असं जाणार, हवाच नाही येणार.
आणि
बाईकने सगळ्यात जास्त हवा.
आता आम्ही चाललोय मॉलमध्ये. किती मस्त वाटते नाशिकमध्ये बघा, भारी वाईब येतात एकदम. रात्री पाऊस पण पडला काल.
तो आपला मॉल आहे, दिसत नसेल का मी?
कुठला? हा ना, हा, तुला सगळं माहिती आहे नाशिकचं.
हा, ती साईडला लिहिलंय, पण मला नाही, तिथे लिहिलं ते वाचलं.
असं शर्ट तर भारी आहे का तुझा आज? मस्त आहे. पोचलो आपण.
किती मोठा मॉल.
ते मोठा मॉल, वा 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 वा, व्हेरी गुड. एवढा मोठा मॉल हा व्हीआरपेक्षा मोठा आहे ना बाबा?
हो.
खूप मोठा आहे.
हॅलो,
त्याच्या बर्गर किंग, KFC, डीमार्ट पण आहे.
चलो.
स्मार्ट बाजार.
आता काय करायचं ओवी? सबसे पहिले क्या करने का?
ते ओपन करायचं आधी.
हे आपल्यासाठी नाही आहे सोनू. A secret that will shock Nashik, confidential. आता घरासोबत कार. वा, हे बघ नाशिक सिटी सेंटर. चलो अभी हम मॉल में जाते हैं, पिक्चर देखते हैं, Movie sorry.
मूवी.
Mall बघा किती मोठा आहे. नाशिकचा म्हणजे सर्वात मोठा मॉल आहे. खरोखर आहे का? तुम्ही कमेंट करून सांगा. काय का काय बघतेस?
बाबा मला
चला शोधूया, ये. चल शोधूया. चल, चालत राहा, चालत राहा, चालत राहा, चालत राहा.
नाही लुक टोमॅटो वाला पण आहे.
हा सिरियसली, चल
सिरियसली? जाऊया.
चल.
वाव, किती मोठा मॉल.
काय वाव, मस्त आहे ना? आणि आता आम्ही चाललोय PVRला पिक्चर बघायला. आणि पिक्चरचं नाव काय हवी? काल ओवीची गाणं बोलली ना गाडीमध्ये, बेबी जॉनचं. हा तो पिक्चर आहे बेबी जॉन.
एकदाच आपण कधीपासून.
चलो G17,
Oh my God.
चल G17 आणि 16. आले का कोणी? होई आपणच आहेत.
कोण? हा पाहिलं.
कोण आहे? पिक्चर चालू होईल आता. होई होई, ते गाणं बोल ना. काय पिकली पंप काय कसं?
पिकली पॉय आहे.
हा पुढे आता नाही.
आता नाही, पिक्चर मध्ये बघा.
Okay. <laughs>
Happy happy today. Happy tonight.
काय का कसं वाटलं बेबी जॉन?
मजा आली. मस्त.
पैसा वसूल?
मी पूर्ण टाइम पासून सीट असा करायचा प्रयत्न करत होते आणि पिक्चर संपल्यावर झाली.
मजा आली का तुला? चल जाऊया आता. मजा आली? चल कुठला गेम खेळायचा आता?
बाबा, मला
चल चल लवकर चल, लवकर जाऊ पटकन.
बाबा आज फर्स्ट टाइम माझ्यावर
चलो चलो, आमचं काय दे.
मूवी चाहिए.
घोस्ट जिंकायचं आहे, फर्स्ट नंबर.
वा, what a stunt ओवी, भारी का. आणि आलेली आहे रंजिता. चल बस, चालेल तुमची शूटिंग आटपली.
आटपले आटपले.
आणि आम्ही बसलेलो आहोत गाडीमध्ये आता. खूप तुझ्या पोरीला सांभाळून आणला रंजिता, एकदम मला सांभाळलं, मी पण तिला सांभाळलं.
तिने तुला सांभाळून नेलं ना.
आम्ही मस्त मजा केली. ओय पिक्चर कसा होता का?
मस्त मजा.
मजा आली? मजा एक नंबर मजा आली, एक नंबर मज्जा.
जा चेहरा
फायनली आमची जायची वेळ झालेली आहे. काल काही ब्लॉग करायला मिळाला नाही तुम्हाला. डायरेक्ट मॉल, हा मॉलमधून डायरेक्ट आजच भेटतोय.
बिझी होतो.
तर आज आम्ही चाललोय परत. बघा सुनील मागे बाल्कनीमध्ये, नवलेश आहे, ओवी आहे. हे तुमचं हे कुठे आहे? अमूल कुल कुठे आहे?
हे बघा.
Cheers cheers.
Cheers.
Chess.
Chess chess.
Chess.
Amul cool पिओ, अमूल.
माझा आणि मम्माचा सेम आहे, नवलेश आणि सुनील दादाचं सेम.
सेम आहे.
अच्छा,
तुम्ही कोणता फ्लेवर घेतला?
आम्हाला केसर आहे आम्हाला.
केसर का?
आमची इलायची आहे.
तुमचा कोणता आहे?
मला इलायची फ्लेवर आवडतो, इलायची.
कोणता ब्रांड आहे? केसर. केसर में दाणेदार.
तर मंडळी आता आम्ही चाललोय ठाण्याला, मी आणि ओवी. आणि हे लोक उतरणार आहेत आटगावला. आटगाववरून डोंबिवली लोकल, डोंबिवलीवरून कोपर आणि कोपरवरून पालघर लोकल असा प्रवास करणार आहेत. तर तो काय आपल्याला बघायला मिळणार नाही, पण आमचा ठाण्यापर्यंत मिळेल. आम्ही ठाण्याला चाललो दोघं जण. बापले,
आणि उद्या मुफासा बघणार.
अरे पिक्चरच बघताय फक्त, मुफासा बघायचंय तिला, मुफासा लायन किंग
4DX मध्ये.
4DX मध्ये.
4DX मध्ये बघणार आहे.
आणि मम्माला तू सांगते, मामा तुला बघायचं असेल तर वेळेवर पोहोच.
तर चला आपण आता निघूया. काय घडलं रस्त्यात तर दाखवेन तुम्हाला. ओके, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाना पे
ओके ओके. मोरया मोरया. जय खाण्यापिण्याची Fly with
सोय.
Crazy foodie Ranjita.
Fly with Ovi. हे बघा काय लिहिलंय, जान्हवी बघेल, जान्हवी बघेल, ओ जान्हवी बघेल.
जान्हवी बघेल,
काय बघेल माहिती नाही, पण जान्हवी बघेल.
जान्हवी बघेल, सगळ्यांना बघून घेईल जान्हवी.
आणि सुनील आहे का जागा का झोपला? आहे आहे जागा आहे. आणि आता बहुतेक आटगाववरून तुम्हाला ट्रेन नाही मिळणार, ठाण्यालाच जावं लागेल ट्रेन पकडायला असं वाटतंय मला.
जान्हवी बघेल.
जाऊ तर काय आता.
ट्रॅफिक आज जास्तच आहे जरा. आणि आम्ही त्या डिझेल टाकायला थांबलोय गाडीमध्ये. मॅडम काम करतायत, हिची तर मस्तीच चाललाय.
आम्ही तिघं पिक्चर बघ.
सुनील झोपला काय अजून?
हाय हाय.
आणि आता आम्ही मॅकडोनाल्ड मध्ये आहोत. आईस्क्रीम खायचं आहे, आईस्क्रीम. जाता जाता व्हॅनिला आणि त्याच्यावरती चॉकलेट आहे. एक माझ्याकडे दे, हे दे, चल एक दे ना सुनीलकडे. हा चल, चलो चलो.
चलो.
नवले जेव्हा येतो आपण इकडे थांबतोच ना प्रत्येक वेळेला. जस्ट डिझेल टाकलं गाडीमध्ये आणि घेतला ब्रेक. तर हे आहे फूड हिल्स. तुमच्या कोणी इथे स्टॉप घेतलाय का सांगा कमेंट करून. सगळं एकाच जागी आहे. फूड आहे, पेट्रोल पंप आहे, वॉशरूमचा ब्रेक पण घेता येतो इथे.
डोंगर मस्त वाटतोय ना?
पावसाळ्यात अजून ग्रीन ग्रीन.
चलो आता आपण जाऊ डायरेक्ट ठाण्याला. नो ब्रेक हा आता, आम्ही डायरेक्ट सोने का. किती मस्त आहे, आजूबाजूला डोंगर आहेत आणि सगळे ब्रँड्स आहेत इथे, स्टारबक्स, मॅकडोनाल्ड, KFC. ओवीला सांग तुला आणलाच नाही नवलेश. हा रंजिताला रे, चल मध्ये चल नवलेश बस.
ओवे.
ओवी तुला नाही आणला, माझावाला दे नवलेश, माझावाला कोण दे, माझा कोण दे ना.
नाही नाही, मैं खाने वाला हूँ. तुझे नाही आणलं ओबे, सॉरी, नाही आणला तुझ्या.
एक तुला आणि एक मला. माझा आहे तो माझ्याकडे.
ये तो सुनील काय जान दे ले ले.
<laughs> चल बस. वा ती बघ, ती बघ, ती बघ. <laughs> चलो.
चलो.
तर म्हणजे आम्ही पोचलोय वाशिंद जवळ. 3.5 तास झाले आहेत आम्ही जर्नी करतोय आणि रस्ता संपतच नाही. इतका ट्रॅफिक, इतका ट्रॅफिक,
इतका ट्रॅफिक आहे ना आणि रस्ते इतके खराब आहेत त्या बघायला नको.
बापरे. वॉशरूमसाठी जेमतेम साईडला आलो आणि एका ठिकाणी 20 मिनिट 25 मिनिट अशी ट्रॅफिक. आम्ही गावागावातून गाडी काढली म्हणून निघालो. जो 5-6 तास लागणार आहे ठाण्याला पोचायला, जे नॉर्मली 3 तास लागतात, 3.5 तास.
ये बेटा.
आणि रंजिताला काही करून आज पोचायचं आहे पालघरला, कारण उद्या बैठक आहे तिची. आणि बैठक करून लगेच तिला परत ठाण्याला यायचं आहे. बघूया किती वाजता पोचायला, कळेलच तुम्हाला. हे बघा, तर सुसू ब्रेक घेऊन झालेला आहे आता.
फोन आला होता तुला?
हा दे फोन दे.
कोण आला होता तुझ्याकडे?
All is well, all is well Sunil,
Yes.
yes.
झालं तुझा? नवलेश ऑल is वेल, मस्त.
हो हो.
आता ओवी खुश झाली. आणि प्रचंड ट्रॅफिक आहे, जेमतेम निघालो ट्रॅफिक मधून.
आणि आता नुकताच आम्ही पोहोचलो आहोत विवियाना मॉल जवळ आणि किती सुंदर लाइटिंग केलेली आहे नवीन वर्षानिमित्त. छान नाही केली बाबा?
मस्तच, एकच number,
एक नंबर वाटते.
Very very tasty.
Tasty.
Tasty tasty कसं वेगळं हे बघा, किती मस्त वाटते है ना, छान वाटतंय.
आणि हा बघा इथे आहे विवेना मॉल आणि बाजूला त्याचे मस्त केलेली आहे.
असं वाटतंय दिवाळी चालली आहे, दिवाळीची लाइटिंग केली असं वाटतंय.
आणि आता आम्ही कॅडबरी जंक्शनला थांबलेलो आहोत आणि रंजितानी मागवली एक टॅक्सी. टॅक्सीवाल्याची बघतायत वाट.
वाट
आणि टॅक्सीवाला कुठे आहे? तो आहे अर्टिगा, तो अर्टिगावाला नाही ना. इथून रेल्वे स्टेशन आहे 1-1.5 तास लांब. आता करणार आहे टॅक्सी. आली का गाडी?
नाही ती आली आहे पण त्यांना दिसत नाही आपण.
दिसत नाहीये.
कुठे आहे मग तो? हिला पण घेऊन जा ना, जा जा ना.
चलो येते का?
आपण उद्या पिक्चर बघणार. मी कशी दिसते?
हा मस्त. अरे तिला लायन किंग बघायचं आहे म्हणून.
हा, म्हणून
आणि सुट्टी संपली ना रे, तेवढाच तर वेळ मिळतो. मग काय होई,
एन्जॉय एन्जॉय होईल.
एन्जॉय.
नंतर कधी वेळ मिळणार? परत आम्ही जाणार बाहेर. 6 दिवस तर सुट्टी आहे तिला. किती वेळ लागतोय गाडीला?
मला इकडेच आहे तो तुझं भटकतोय.
तो पण त्याला युटर्न मारून
तुमचा ड्रायव्हर काय येत नाही, चालत जावं लागेल बहुतेक तुम्हाला.
काय करायचं बाळा?
कुठे आहे ड्रायव्हर? आहे कुठे गाडी?
ते मागे आहेत, त्याला टर्न नाही मिळणार. आम्ही
बाय, उद्या भेटूया. Bye, good night. उद्या पिक्चर बघायला ये. हा चलो बाय. चलो बी, चल बेटा. नमस्कार मंडळी, तर कालचा दिवस गेलेला आहे. रंजिता पालघरला जाऊन परत आलेला आहे आणि आहे श्रेयाचा बर्थडे, तो पण होऊन गेलेला आहे,
Yes, birthday celebration still continues.
पण आम्ही भेटलो नव्हतो ना, म्हणून मग आता बर्थडे करूया.
इयरचा एंड खूप छान होतोय.
श्रिया, काय नाव लिहिलंय? श्रिया, श्रिया
हा, खूप जणांना म्हणजे माझ्या नावाबद्दल आहे की श्रिया, श्रेया, सो it's Shri आ.
श्रेया, श्रेया नाव आहे
असं नाव आहे, श्रिया, श्रिया.
हा हा.
श्रेया, श्रेया असं पकड, श्रेया,
चिकू चिकू बंड्या यामिनी ये.
श्रेया.
एक तो किस्सा आता मला राहवत नाही, गौरवच्याकडून ऐकूया आपण.
कोणता?
इथे स्वप्नील जोशी बसला होता. अरे आता आपण बोलूया, तू बोलत होता नेहमी व्हिडिओ मध्ये का नाही दाखवला, आपण क्लिअर करू आज.
हा, आणि ती स्टेप पण झाली पाहिजे, स्टेप पण झाली पाहिजे.
थांब गौरव थांब. इथे हा, इथे स्वप्नील जोशी बसले होते, इथे सचिन पिळगावकर बसले होते, इथे रंजिता होती, इथे श्रेया आणि गौरव उभे होते.
येस, इथे रंजिता बसलेली. हा, सेम ती. हा, गौरव.
हा
आणि काय झालं गौरव?
ते एकदम डिस्कशन चालू होतं की
ठेव ना हे बघा.
हा.
काय त्यांचं पिक्चरचं पिक्चरायझेशन कसं झालं आणि मी एकदम भावूक होऊन बोललो, उगाच तुम्हाला महागुरु नाही म्हणत.
हा, इथे ठेव, हे चेअरवरती ठेव.
त्यांनी खूप स्पोर्टिंगली घेतलं, नाहीतर एवढं म्हणजे प्रसिद्ध मोठे actor, he took it very sportingly, which is really good.
आणि त्यांनी पण ती कॉम्प्लिमेंट, हा स्पोर्टिंग घेतली, एवढे मोठे ऍक्टर. आणि सडनली म्हणजे अचानक आम्हाला झटका बसला, हा कसा काय बोलून गेला, म्हणूनच तुम्हाला महागुरु म्हणतात.
हा, म्हणूनच तुम्हाला महागुरु बोलतात.
<laughs>
But that person is talented, no doubt. आपली मराठी इंडस्ट्री त्यांच्यामुळे आहे.
लिजंड आहेत ते Sachin Pilgaonkar.
लेजंड आहे, is no doubt.
Sachin नावाचे माणसं लिजंड असतात.
Yes.
Sachin Tendulkar, Sachin Pilgaonkar,
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
बरोबर.
Sachin Dev Burman, maybe SD Burman, अजून भरपूर असतील. आणि कमेंट करून सांगा कोण कोण सचिन तुम्हाला आठवतात, बरोबर.
हा
आणि ही आहे श्री आ,
हा, श्रेया, not Shreya.
श्रेया.
Shri आ. श्रेयाचा आज आहे 18वा बर्थडे.
नाही.
नाही.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Shri uh, happy birthday to you.
Thank you so much, thank you.
सगळ्यात पहिले मैत्रीण.
बोला ना, उखाणा बिखाणा.
हा, उखाणा उखाणा हो जाऊ दे, ए हो जाऊ दे श्रेया, श्रेया, एक श्रेया, एक उखाणा उखाणा श्रेया.
मला आठवणारच नाही. काय उखाणा? किती आता 5 वर्षापूर्वी घेतलेला
उखाणा उखाणा.
तरी पण एखादं छोटं मोठं होऊन जाऊ दे, हो जाऊ.
उखाणा. काय हा, मला एक उखाणा खूप चांगला आठवतोय. मुरुडचे सोडे, आपले कोकणाचे काजू, गौरवचं नाव घ्यायला मी कशाला लाजू.
हा, बाई ग.
बाबा, शेवटी मुरुड आलं.
हो, तुमचं मुरुड गाव ना?
बाई,
मुरुड जंजिरा.
गाला लावलेलं पण.
Thank you.
एकापेक्षा एक बेबे लता म्युझिक बेबी.
या केक खायला या. तू पण नाव येतो, नाव घे रे, नाव घे.
भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची.
रंजिता, रंजिता.
आणि हा सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी.
आणि बर्थडे कधीच होता, मी नव्हते इथे.
थोडा
खाऊन टाक सगळा.
हा, नाही एवढाच
तितकाच, इतका तू खाऊ शकतेस. हे घ्या ना, तुम्ही पण केक घ्या,
पण मी इथे नव्हते.
रादर ही रंजिता बिझी,
घ्या केक घ्या.
आम्ही पण बिझी.
आम्ही बिझी होतो.
हा,
सगळेच बिझी होते.
काय ना काय केलं चालू.
सगळ्यांनी आपले आपले धंदे व्यवसाय सांभाळून बर्थडे सेलिब्रेट केलाय.
Special thanks to Ovi.
दिसलं
तुला दिसणारच नाही, मला माहिती होतं तुझं डोक्यात चांगलं.
बेडूक आहे, बेडूक बेडूक.
दिसलं मला.
काय gift
Jewellery something related काहीतरी आहे. हो,
काय हो, काय आधी खोल तर खरा. थांब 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 थांब,
आई गं, ब्रेसलेट सारखंच आहे का हे?
काय आहे बघू.
बाबा रंजिता, माझ्या बर्थडेला मला फरारी पण चालेल ना?
ओय,
म्हणून तर मी काल नेमकं बघितलं आणि त्याच्या अगोदरच हे घेतलेलं होतं मी,
कसलं क्यू. अच्छा, म्हणून तू का नाही बघत होतीस?
आणि नेमकं काल माझं लक्ष गेलं.
त्या दिवशी मी बोललो ना तुला,
आणि कल्याण ज्वेलर्स मध्ये पण सेम आम्ही असं बघितलेलं.
मग हे कल्याणमधून, हे पण दुबईच्या कल्याणमधून घेतलेला.
आई गं, thank you.
म्हणून तुला अशी बोललो ना Me, gift आहे ते द्यायचा तुझा
हे तर
मला लॅम्बर्गिनी पण आवडते.
भाऊ.
अरे बस क्या, मेरे भाई के लंबरगिनी लेके दे देंगे और क्या.
पण हिला दुबईतून हे आणलं, मग लॅम्बोर्गिनी आणू शकते दुबईतून
हा पण ते ड्राईव्ह करणारी हव्या, नाही तर खेळण्यातल्या आणायची.
माझा टॅबलेट.
खेळण्यातल्या.
मस्त.
thank you, thank you so much.
छान आहे ना
तुझ्या
खूप क्यूट आहे.
व्हेरी व्हेरी.
बर्थडेच्या आधी ना आम्ही घेतलं होतं दुबईतून
हे? खूप अगोदरच मी दुबईलाच घेतलेलं होतं.
होय.
म्हणजे बर्थडेला मी असेल,
नोव्हेंबर मध्ये.
हा बाबा, मजाच मजा आहे.
मला ते तारखेचं लक्षात नाही राहिलं, नंतर मग ते तारखेचं जरा झालं ना.
मजेमध्ये मजे मजे.
मला फरारीच आवडते.
हा ठीक आहे, तुम्हाला फरारी बस काय भावा?
बर्थडे कधी आहे? कुठल्या महिन्यात आहे?
मला सॅमसंग.
तर ते हे आता उद्याच आहे माझा बर्थडे.
<laughs>
चला आत्ताच जाऊ. फरारी फरारी
नाही, आपण ती दुबईवरून घ्यायची आहे.
माझा बर्थडे मम्मी, माझा
मग माझ्या दुबईच्या ट्रिपच्या वेळेस आहे.
फरारी घेऊ, फरारी.
बर्थडे परवा आहे. मला सॅमसंग,
बस.
सॅमसंग आणि
ऐक ना,
गिफ्ट वाटप चालू आहे, गिफ्ट वाटप चालू आहे.
टॅबलेट.
माझ्या चिमणीने सांगितलं आणि मी नाही आणलं असं होईल?
हे काय?
ऐसा कैसा हो सकता है?
ओ, ही चिमणी.
मामा मामा को बोल दिया तो मिलेगा ही.
हो, मावा केक,
बाकी
खा, किती खायचंय तेवढं.
तिला खुश पण नाही किती ती. चॉकलेट केक नको पाहिजे होता तिला,
हा मावा केक होता
मावा केक.
मावा केक स्पेशली.
तिला.